बाळूमामाच्या नावानं चांगलं. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आजच्याला आईने नाश्त्याला गेलं होतं च्यापोळी. मग इकडे मी च्यापोळीचा बुकना चालू केला. आजच्याला रानात वाल तोडायला जायचं होतं, त्याच्यामुळे आईने लगेच इथं रानातला डबा भरायला घेतला. घरातली सगळी कामं आवरून झाल्यानंतर मी नाही निघालो वावरात. घरातलं काम राहिलं होतं. पप्पा लगेच निम्म्या रस्त्यात घरूनच सगळे निघलो असतो. 10 ठिकाणी गाडी बंद पाडण्यापेक्षा पप्पा म्हणले तुला ड्रायव्हर ठेवलाय, तू चालवायचं काम करायचं. मला वाटलं पप्पाच्या नजरेत मी हिरो असन, पण पप्पाच्या नजरेत मी ड्रायव्हर निघालो. रानात आल्यावरती सगळ्यांनी कपडे चेंज केले आणि रानातले कपडे घातले. एखादं पोरगं शाळेत गेल्यावरती शाळेतली कपडे घालतं आणि घरी आल्यावर घरची कपडे घालतं, तशी आमची तरा झाली. त्याच्यानंतर कमरेला पिशवी बांधली. तुम्ही म्हणता ना आजच्याला कमरेला पिशवी जरा कमीच बारीक बांधल्या. अहो 10 वेळा सरीतून माघारी खिडक्या शेंगा टाकायला लागतात. बादली भरायच्या ऐवजी सारख्या पिशव्याच भरतात. सरी पाहिजे आणि त्यांनी ती सरी धरून शेंगा तोडायला चालू केलं. इकडं पप्पानी पण चालू केलं आणि इकडं आईने पण शेंगा तोडायला चालू केलं. इकडं खाली वाकून शेंगा तोडायला चालू केलं. आईच्या सरीत आणि पप्पाच्या सरीत शेंगा वर लागल्यात आणि माझ्या सरीत शेंगा खाली लागल्यात. का रे देवा, मी काय पाप केलंय?
ना तुमच्या शरीराला माल गावतोय?
मग हा
हा माझ्या शरीराला नाही गावत.
मग जायचं गावात तसं घ्यायचं बाळा, किती काय होणार.
अर्धी बी बादली नाही झाली.
माझ्याला बी नाही गावले एवढे.
असं आहे ना, काय काय शेंगा निबार झाल्यात आणि काय काय शेंगा कावळ्या झाल्यात.
हा मग तेच ना, मग निबार आहे ना वाईस मोठा दिसते ते उचलायची.
मला वाटलं काय माझ्या शरीराला नाही गावत काय. आई तुझ्या तुझ्या बी नाही गावत.
नाही नाही पण काय काय निवळ निबऱ्या गावत्यात ना, आहे का नाही?
आणि ती चुकून राहिले निवळ निबऱ्या गावणारच.
मग त्या बऱ्याच गावत्यात ना, मग अजून म्हणलं
ते पाले आड लपलेल्या शेंगा आहे ना, आपण बघतच नाही, आपल्याला वाटतं इथं शेंगाच नाही.
हा म्हणून आपल्याला आता सगळं चाळून घेणं गरजे. खाली कसं बघायचो आपण तसं बघायचं झालंय, पाला लय झालंय आपल्या.
नीटनीटकं बघायला लागते, नाही तर लय टबून आहे शेंगा होत्यात.
आता येणारी अंगारकी चतुर्थी. आई म्हणली तू पण उपास धर, असा पण गणपतीचा उपास धरतो.
गणपती सारखं नाव आहे, एकावळं धरू शकत आपण.
गणपती
अहो गणपतीला नाही का एकावळं धरत मी, मग तसं नाही धरू शकत अंगारकी चतुर्थीला.
नाही नाही
<laughs> का तुम्ही मी उपास धरताय म्हणून बेताय काय? पप्पा म्हणतात नवरत्न पण धर, नवरत्न पण धरीन काही त्याला एवढं. 9 दिवस 9 उपाशी डायरेक्ट संध्याकाळीच.
नसते त्याला, त्याला खिचडीच असते
आ काय नवरत्नाला ना?
मग.
नाही नाही, पण मी नवरत्न पण गणपती सारखं धरू शकतो डायरेक्ट संध्याकाळी. एवढ्यात आपल्या स्टॅमिना आहे, आपण उपाशी राहू शकतो.
तसं नाही ना मग ते
श्रावण धरतो मग,
बाद वेळ
श्रावण धरतो ना एकावळ डायरेक्ट संध्याकाळी जेवायचं.
मार्च एप्रिल मे जून हे 3 उन्हाळ्याचे 3 महिने येत.
आ <laughs> कुंभकर्णासारखं 6 महिने झोपायचं आणि एकदाच उठायचं, तसंच करतो. 6 महिने बंद करतो आणि 6 महिन्यात एकदा जेवायचं. <laughs> तुमची काही साधी बचत होईल काय? 2 टायमाचा चहा वाचन, 2 टायमाचं जेवण वाचन, आणि काय वाचन? पप्पा म्हणतात 2 टायमाचं जेवण वाचन. वा, मग तर म्हणताय तुम्ही खरंच उपास धरणारच मी.
अण्णा, मी तुम्हाला सेपरेट ह्यासाठी टाका म्हणतोय, तुमचं निवडायला लवकर सोपं पडतं. तुम्हाला वाटतं मी किती तोडतोय हे बघायचंय का? तसं नाही. आईला विचारा तुम्ही. आई काय ग निवडायला लागत लय. तुमची चुकून मूठ पडते. आम्ही इकडं चांगलं निवडलेलं असलं ना तरी त्याच्यातच जाते. तुम्ही ना आपलं एक सेपरेट गोण म्हणजे तुमचं निवडायला पटा, आमचं निवडून झालं ना लगेच तुमचं निवडायला पटापटा उरकतं. तुम्ही लगेच अर्थाचा अनर्थ करताय.
बरं, तुझी आई ती वेगळं.
हा, म्हणजे आमचं निवडून झालं ना तुमचं निवडायला आम्हाला लगेच परवडतं.
तुम्ही लय हुशार आहे रण, तुम्ही एकट्या मागं होता आणि मला कसं काय चिकाटला?
मग आता जिथं शेंगा नाही म्हणल्यावर तिथून आम्ही काय मग काय पालं तोडू काय आम्ही? आईला का तुमचा आमच्या विश्वासच नाही. आम्ही दगडाच्या वणी तुमच्या विश्वास ठेवायचा.
ठेवूच नका आम्हाला, म्हणा वावराच्या बाहेर जा.
एवढा सांग तुझी शेंगा बांधली बघू, सरळ कराय. आणि किडक्या शेंगा. मोठी कमरेला पिशवी अडकवल्यामुळे माझी पिशवी लवकर भरली नाही, तुझी लवकर भरली आहे. एवढीशा पिशवीत काय होणार आहे तुझा? एवढीशा 10 वेळा घेऊन यायचं माघारी वतायला. सीताफळाला सीताफळ सीताफळ आहे पण लय वर आहे, <laughs> बघूनच खुश व्हायचं. ते राहिले आहे तुमचे.
एवढं राहील.
<laughs> तुम्ही आमच्यापेक्षा चांगले तोडले हा? लय भारी तोडले आजच्याला. काय तर गोपार आहे, नीट बघा का.
हा, आहे आहे, तुझी पाती ना, तुझी पाती ना, त्यामुळेच एवढा निबरा माल गाव.
<laughs> माई पात नाही, माई पलीकडे होती. काय बी खोटं नका बोला अण्णा.
नाही नाही भाऊ,
प्यायच्या पाण्याच्या बाटल्या दोनच आणल्यात आणि त्याच्यात आई पाचापाच पिचकाऱ्या मारते. आईला म्हणलं अशीच बाटली खाली होईन. शेंगा टाकायला तर म्हणलं घ्या आत्ताच पाणी पिऊन, नाहीतर परत कवा बादली भरायची आणि कवा पाणी प्यायला यायचो. शेजारच्याच्या बोर खाली पोतं वल्ल करायला टाकलं होतं, पण शेजारच्याची मोटारच चालू नाही झाली. मग दुसऱ्या बोरवरती जाऊन पाईप चालू करून पोतं वल्ल केलं. पोतं वल्ल करून झाल्यानंतर आईला म्हणलं वत दोघांच्या बादल्या. कसं गेल्या वर्षी एकट्यानेच पोत्यात वतलं तर शेवट पोत्यातून बादली काढताना अंगठ्याला लागलं होतं, ते पण आईला सांगितलं नाही. पप्पांनी इकडं चांगली मोकळ्या रानातली सरी घेतली होती. पप्पा म्हणले अंधार पडलं की या सरीतलं काय दिसत नाही. अहो म्हणलं उघड्यावर सरी आहे दिसणार. पप्पा म्हणले ग बस दिसत नाही.
सगळं सांगा जेवायचं.
आम्हाला 2 सऱ्या घ्यायला लावल्यात आणि स्वतःनी एक सरी घेतली पप्पांनी. आई खाली का चल म्हणली, माहिती आहे का तुम्हाला? आई पुढे येऊन गपची बाईने मिसरी लावली. मला म्हणले चल पुढं. गपचूप मध्ये थांबले आणि मिसरी लावली. तुला काय वाटलं आहे मला काय कळणार नाही का काय? अगं आई गोसावळी न्यायची इच्छाच नाही राहिली म्हणते आई. का गाय
तेलाचा डबाच संपला.
त्याला चढावा संपलं. आई इकडे बघ ना आई. आईने मिस्त्री लावली आहे. आईने अजून FM का नाही लावला? हा हा, कितीच्या बातम्या लागल्या ताई?
बातम्या नाही.
मग FM लावलाय काय गाण्यांचं?
गाण्याचं लावलाय.
12च्या बातम्या असतात ना, 12-1च्या.
नाही.
मग
11:30ला बातमी असतात.
11:30ला.
आई वावरात असली का नाही मला शेंगा तोडायला लय मस्त वाटते, कारण का आईचा FM पण चालू असतो आणि FM बरोबर आईची गाणी पण चालू असतात.
म्हणलं तुला वाकलेलं तरी कोणाला आलं?
मला चाली मीच मागं राहिले म्हणून ताई म्हणते ना आदेश बांदेकर कुठे आहे?
<laughs>
मीच मागं राहिलेले, वाकलेल्या खाली लय शेंगा आहे अण्णा.
वाकूनच घ्यायचं आता. हो किती वाकलेलं.
ती काय होतंय ना, पाल्यामुळे दिसत नाही आणि खाली अख्ख्या गोपारची गोपार आहे आणि किड्यांनी खाल्ले काय काय शेंगा.
हा मग तीच न्यार बघायच्या म्हणून आता वरपाटी इकडून इकडून पातळी इकडं माजलेले झाड आहे, उन्हाचं बरोबर कळतंच. आणि आपण संध्याकाळचं बघतो नेमकी पाळी त्याला संध्याकाळची येते दुपारनंतर सावलीत.
मग काय त्याच्यामुळे नीटनीटकं तोडतोय, नाही तर परत आळ्या व्हायच्या. माझ्या बाजूला अशी खाली झाडं वाकलेत ना, त्याच्यामुळे शेंगा खाली आणि मी राहिलोय मागं सगळ्यांच्यात. सगळे म्हणतात कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे. सगळे संगत असले की शेंगा तुटतात, पण त्याच्या खाली अशा शेंगा गार राहिले ना मग लय तोडाय उरकत नाही, कारण की एक हाताने वर धरायचं आणि एक हाताने तोडायचं. सगळे गेल्यात आता पुढं चालल्यात, मीच राहिलोय मागं. तरी माझ्या सरीला आडवं याला का आई, तुझी सरी झाली असली तर माझ्या सरीला आडवं ये, कारण का लय खाली झुकले.
हा सगळेच बरं मागं पुढं होते, आता मी बी आलोय पुढं मागं पुढं मागं पुढं.
मग काय सगळी संगत असलं ना माल पण तोडाय मजा येते आणि बोलता बोलता माल पटापटा तुटतो.
गाव होतं एकामेकीच्या कडले एकामेकी.
बाजार होता तेव्हा 10 आणि 8 किलो माल निघायचा आणि आता 20 रुपये बाजार, 50-100 किलो माल निघतोय. <laughs> काय झाले, अवघड झाले सगळं. एका एका सरीला दोन दोन बादल्या गावायला लागल्यात, पण बाजारच नाही. 10 आणि 20 रुपयाने काय होणार आहे तेव्हा? आणि खरं ती 10 आणि निदान त्यांनी ते काय 40 रुपये किलो तरी विकणार आहे का अण्णा? ते दिवशी तर 10 रुपये किलो बाजार झाला, काय परवडला आपल्याला?
आईची सरी उरकल्यानंतर आई माझ्या सरीला आडवी आलती. एकेकाळी मी सरीला आईला आडवा जायचो ना, आता माझी सरी काढायला आई आली. माझी सरी तोडून झाल्यानंतर तोडलेल्या बादल्या पटापट गोणीमध्ये वाचल्या. गेल्या वेळेस मी गोण पकडली, आता आईने गोण पकडली. आई म्हणली चल आता बादली वत पटापट. आता जेवण करायला सुट्टी करायची होती, म्हणलं कमरचं वजन जरा हलकं करावं, तेवढंच कमरेला बरं वाटेल. मला सुट्टी केली होती पण हात धुवायला पाणी नव्हतं. मग सकाळी ज्या ठिकाणी पोतं वल्ल केलं होतं त्या ठिकाणी बादली भरून आणावं म्हणलं. जेवण झाल्यानंतर भांडी पण धुवायला होईन आणि हात धुवायला पण होईन. शेतात काम करताना असं वाटतं कोण कोणाचा बॉस नाही, पण शेतकऱ्याच्या मालाला त्याला बाजार द्यायचा अधिकार नाही. जेवण करण्यासाठी आईने लगेच इकडं हात धुवून घेतला, मी पण इकडं हात धुवून घेतला. रानात जेवायचं म्हणलं की नाही 5 स्टार हॉटेलपेक्षा पण भारी वाटतं. आता ह्या एरंडाच्या झाडाखाली आम्ही जेवायला बसतोय, पण ह्या एरंडाचं झाड नसतं तर आम्हाला उन्हातच जेवायला बसायला लागलं असतं.
पप्पाला सोमवार असल्यामुळं पप्पा लांब बसलो होतो, पण पप्पाला म्हणलं काय आम्ही मटणाची भाजी आणली काय, आमच्यापासून एवढं लांब बसलाय तुम्ही. त्यानंतर आम्ही सगळेजण जेवायला बसलो होतो. वेगळीच मजा रानात जेवायची. पण इकडं जेवायला चालू केलं होतं. आजच्याला जेवायला केलं होतं हरभऱ्याची भाजी पानाची. मग मी इकडं हरभऱ्याच्या भाजीचा बुकणा पाडायला चालू केलं. बादलीतलं पाणी शिल्लक राहिलं होतं, मग बादलीतलं सगळं पाणी पोत्यावरती ओतलं. म्हणलं तेवढंच माल टवटवीत राहील. जेवण झाल्यानंतर परत वाल तोडायला चालू केले. शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा शेतकऱ्याच्या मालाला एवढा कमी बाजार नसन तेवढा आत्ता वालीला बाजार कमी आहे. 10 रुपये किलो म्हणजे काय हो. इकडं आईचं पण वाल तोडायचं चाललं होतं काम रमत गमत. चोराची चोरी एकदा का होईना पकडली जातीच.
<laughs> ओय गाई, आई गपचूप खाली बसली आणि मिसरी लावते. अगं काय अगं, आज पण पूर्ण शेंगा तोडायचं नाही झालं, 4 सऱ्या राहिल्यात, उद्याच्याला तोडायच्या.
मला पण हाताला काय कापलं कळलंच नाही. कामाच्या नादात लक्षच जात नाही. जेव्हा निवांत बसन का नाही तेव्हा कळतंय हाताला काय कापले, कुठं काय कापले. त्याच्यानंतर मेन पप्पा निघालो होतो वालीच्या गोण्या घेऊन. एक गोण तर दिली मावशीजवळ. पप्पानी गाडीवरून गोण टाकली, डायरेक्ट गोणीचं तोंड उचकाटलं आणि शेंगा सांडल्या. पप्पांना घरी सोडलं आणि मी निघालो होतो आईला. आई म्हणली मला मावशीच्याकडे न्यायला येऊ. आई आली होती मावशीला शेंगा घेऊन. मग काय आईला आणायला आलो, मस्तपैकी इथं चहा पिलो. मी नाही जेवायला बसलो होतो. जेवायला केलं होतं वांग्याचं कालवण आणि भाकरी. मी इकडं वांग्याच्या कालवणाचा बुकणा पाडायला चालू केलं. पण झाल्यानंतर मी नाही मस्तपैकी शेंगा निवडायला बसलो होतो. आईला म्हणलं डायरेक्ट पोतं वाचायचं नाही, पोत्यातून लागन तशा शेंगा काढायच्या आणि निवडत बसायचं, नाही तर सगळा राडा होतोय. आईला 11 वाजता चहाची तलब झाली शेंगा निवडून झाल्यानंतर. आईला म्हणलं मग मला पण चहा ठेव. आता संध्याकाळी झोपलं, सकाळ उठतोय नाही उठतोय, घ्या आपलं म्हणलं चहा पिऊन. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.